बाळांनो, कधीकधी जीवनामध्ये तुमच्यासाठी एखादा दरवाजा अचानक बंद झाला किंवा एखादे नाते संपले, एखादी संधी गेली किंवा एखादा मार्ग अचानक थांबला आणि त्यावेळेस तुमच्या मनात विचार येतो की माझ्यासोबतच असे का घडले? आणि या सर्व घटनांमुळे जणू की काय तुमचे आयुष्यच थांबल्यासारखे, सर्व संपल्यासारखे तुम्हाला वाटू लागते. पण बाळा, तो दरवाजा तुझ्यासाठी बंद झाला म्हणजे तुझे नशीब संपले असे कधीच होत नसते. उलट त्या दरवाजाच्या पलीकडे अधिक मोठे काहीतरी तुझी वाट पाहत आहे. ज्यावेळेस कधी एखादे नाते तुटते तेव्हा तुम्ही आम्हाला म्हणता, स्वामी मी इतके केले, मग का नाही हे नाते जुळले? बाळा, आम्ही तो दरवाजा तुझ्यासाठी बंद केला, कारण त्या दरवाजाच्या आतील जग हे तुझ्या तेजाला झेपणारे नव्हते. तुझे मन वाढले आहे, तुझा आत्मा उंचावला आहे आणि म्हणून तुला आता मोठ्या आकाशात उंच उडायचं आहे. आम्ही तुला त्या बंदिस्त पिंजऱ्यातून मुक्त केलेले आहे. आता तू स्वच्छंदीपणे तुझ्या मनासारखे या खुल्या आकाशामध्ये, या जगामध्ये उडण्यासाठी तू तयार आहेस. बाळा, तुम्ही कधी आम्हाला विचारता, स्वामी मी अपयशी का ठरलो? पण बाळा, तो दरवाजा बंद होणे म्हणजे अपयशाचे चिन्ह नाही, तर ते दैवी दिशा बदलण्याचे चिन्ह आहे. कधीकधी आम्ही तुझे रक्षण करण्यासाठीही दरवाजे बंद करत असतो, कारण त्या मार्गावर खूप दुःख, खूप भ्रम हे तुमच्यासाठी असतात आणि तुम्ही ज्याला सुख समजत होता ते सुख नव्हते, तो तुमच्यासाठी रचलेला एक सापळा होता. त्यामुळे तो दरवाजा तुझ्यासाठी नव्हता, पुढचा दरवाजा हा तुझ्यासाठी आहे. या जगातील लोक तुला म्हणतील तू सगळे गमावलेले आहेस, पण तुम्ही त्यावेळेस गमावलेले नसते तर तुम्ही जिंकलेला असता, कारण जे काही होते ते सर्व आमच्या इच्छेनुसारच होत असते आणि तू आमच्या निर्णयावर, आमच्या योजनेवर पूर्ण विश्वास ठेवलास. इथेच तुम्ही जिंकलेला आहात.
बाळांनो, विश्वास ठेवा, प्रत्येक बंद दरवाजामागे एक मोठा मार्ग असतो आणि प्रत्येक नाही मागे एक होकार दडलेला असतो. फक्त तुला थांबायचं नाही. आमच्या पावलावर पाऊल टाकत तुला पुढे चालतच राहायचं आहे. बाळा, आम्ही तुला जे गमावू दिले ते तुला थांबवणारे होते आणि आता आम्ही तुला जे देणार आहे ते तुला उंच नेणारे आहे. एखाद्या छोट्या घराचा दरवाजा बंद झाला तर तुम्ही समजून जावा, आम्ही तुला आता महाल दाखवायला घेऊन जाणार आहोत. एखादे नाते तुटले तर समजून जावा की आता आम्ही तुला असे नाते देणार आहोत जे तुझ्या आत्म्याला शांती देईल. बाळांनो, जेव्हा तुम्ही त्या बंद दरवाजासमोर रडत बसता तेव्हा तुम्ही तुमच्यासाठी आम्ही निवडलेला पुढचा चांगला तुमच्यासाठीचा योग्य मार्ग तुम्ही पाहू शकत नाही. म्हणून उठा, असे रडत बसू नका, पुढे चाला. तुझे काम संपलेले नाही. आमच्या आशीर्वादाने तुला मिळालेले दार अजून उघडायचं आहे. तुमचे नशीब कधीच एका ठिकाणी थांबणार नाही. तुझे नशीब आमच्या कृपेने विस्तारत जाणार आहे. ज्याप्रमाणे समुद्राच्या लाटांना थांबवता येत नाही, त्याप्रमाणे आमच्या आशीर्वादाचे प्रवाह देखील थांबत नाहीत. जेव्हा एक दरवाजा बंद होतो तेव्हा अनेक दरवाजेही खुले होतात. जेव्हा एक दरवाजा बंद होतो तेव्हा अनेक लोक हे खचतात, निराश होतात. पण आमचा खरा भक्त ओळखतो, हा दरवाजा बंद झाला म्हणजे माझ्या स्वामींचा हा संकेत आहे की हे तुझे ठिकाण नाही. बाळा, पुढे काहीतरी मोठे तुझ्यासाठी आहे. तू आता त्या मोठ्या दरवाजाच्या लायक झालेला आहेस. तुझ्या सहनशीलतेने, प्रामाणिकपणाने, भक्तीने तू स्वतःचे रूप बदललेले आहेस. तुझ्यातील शक्ती आता विशाल झालेली आहे. त्यामुळे तू आता थांबू नकोस. पुढे आमचे दार तुझ्यासाठी उघडणार आहे आणि ज्यावेळेस तू मागे पाहशील आणि म्हणशील, स्वामी, जर तो दरवाजा बंद झाला नसता तर मी आज इथे पोहोचलोच नसते, तेव्हा तुला खरे आमचे कार्य समजेल. आम्ही प्रत्येक बंद दरवाजामागे तुझे कल्याण लपवलेले आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस. तू फक्त तुझ्या या आईवर पूर्ण विश्वास ठेव आणि पुढे चालत राहा. सर्व काही तुझ्यासाठी आम्ही चांगलेच योजून ठेवलेले आहे. तू काळजी करू नकोस.
बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, कधी कधी तुमच्या जीवनामध्ये अशा काही घटना घडतात, त्यामुळे तुम्ही खूप दुःखी होता. कधी तुमची अचानक नोकरी जाते, कधी नाते तुटते, कधी स्वप्न मोडते. हे सर्व आम्हीच केलेले असते, पण ते सर्व तुला रडवण्यासाठी नाही, तर मोठ्या आनंदासाठी जागा तयार करण्यासाठी हे सर्व तुझ्या आयुष्यामध्ये घडलेले असते, हे तू लक्षात घे. बाळा, तू आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव. आम्ही तुझा हात धरलेला आहे. तुझ्या आयुष्यात आता आम्ही काहीही वाईट चुकीचे घडू देणार नाही, जे तुझ्या भल्यासाठी नाही. ज्या गोष्टींमुळे तुला त्रास, दुःख होईल, अशा कोणत्याच गोष्टी आम्ही तुझ्या आयुष्यात घडू देणार नाही. बाळा, जेव्हा तू त्या बंद झालेल्या दरवाजाला पाहणे, रडणे सोडून देशील, बंद करशील, तेव्हा तुझ्यासाठी तुझ्या समोर उभा असलेला मोठा सुंदर दरवाजा, तुझ्यासाठीचा योग्य दरवाजा तुला दिसेल. तेव्हा तू म्हणशील, स्वामींनी माझ्यासाठी किती सुंदर नियोजन केलेले आहे. पण बाळा, आता तुला एक गोष्ट आम्ही सांगत आहोत, ती तू कर. त्या पहिल्या दरवाजासमोर तू आता रडू नकोस. उलट त्या दरवाजाला तू प्रणाम कर, कारण त्या दरवाजाने तुला मोठ्या दरवाजाच्या दिशेने नेले आहे. तू आता सज्ज हो, कारण तो मोठा दरवाजा म्हणजे तुझ्या आयुष्याचे नवीन अध्याय आहे, नवीन यश आणि आमचा आशीर्वाद आहे, याची ती सुरुवात आहे. दरवाजे बंद होतात, पण आमच्या कृपेचे मार्ग हे कधीच बंद होत नाहीत. तू फक्त आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव, मग बघ, प्रत्येक बंद दारातून आम्ही तुला फक्त तुझ्यासाठीच असलेल्या दाराकडे तुला आम्ही घेऊन जाणार आहोत, जे फक्त तुझेच असणार आहे, जे तुझ्यासाठी कधीच बंद होणार नाही. बाळा, आमचा आशीर्वाद हा कायमस्वरूपी असतो, तो योग्य वेळी मिळतो, फक्त त्यासाठी थोडी वाट पाहावी लागते. पण ज्यावेळेस आमची कृपा होते तेव्हा त्या आशीर्वादांना घेण्यासाठी तुमचा पदर देखील कमी पडतो. त्यामुळे बाळा, तू जे गमावलेले आहेस ते तुझ्या मोठ्या कल्याणासाठीच आहे. तू फक्त विश्वास ठेव आणि पुढे चालत राहा. खूप सारे आनंदाच्या गोष्टी तुझी वाट पाहत आहेत. काळजी करू नकोस. तुझ्या अपेक्षेपेक्षाही खूप चांगले मोठे दार तुझ्यासाठी खुले होत आहे. विश्वास ठेव.
बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून खूप खूप आभारी आहे. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.